तुम्हाला माहितीये का, देव बाप्पा आपली नेहमी परीक्षा घेत असतो. आत्ताच माझ्यासोबत काय झालं माहितीये का? त्याच्या रिलेटेडच, या देव बाप्पाच्या परीक्षा रिलेटेडच काय झालं माहितीये की आता मी एक व्हिडिओ शूट करत होती. त्याचा टॉपिक होता खरेपणा. आणि तो शूट करत असताना मध्येच दरवाजाची बेल वाजली आणि बेल वाजल्यावर आलेला होता कचरावाला कचरा कलेक्ट करायला. सो माझ्या लेफ्ट साईडला आणि राईट साईडला दोन्ही साईडला पेंटिंग्स आहे. माझी बहीण पेंटिंग करते, आर्टिस्ट आहे. तर खूप मोठमोठे कॅनव्हास आहेत आणि त्याच्यावर पेंटिंग्स लावलेले आहेत. सो मी इथून मधून गेले कचरा टाकायला आणि तिथून बाहेर येत होती तर चुकून माझी तिने लावलेला कॅनव्हासला माझा धक्का लागला आणि तिची पेंटिंग थोडीशी वाकडी झाली. तेव्हा माझ्या पुढे इतका गोळा आला, मी पहिले तिच्याकडे बघितलं आणि तिचं लक्ष नव्हतं. सो मी पहिले ती पेंटिंग नीट केली, हात धुतली आणि मला इतकं गिल्ट आलं. मला असं झालं की मी नाही करत इकडे काम, मी दुसऱ्या रूममध्ये जाऊन काम करते, उगाच नको तिला डिस्टर्ब. सो असं माझं फर्स्ट रिॲक्शन होतं. मी इमिजिएटली तिला सांगितलं नाही की मला असं वाटतं की तिला सांगितलं तिला डिस्टर्ब होईल, परत तिचा मूड जाईल किंवा काय. पण नंतर मला रिअलाईज झालं की मी खरं बोलण्यावर पेंटिंग टॉप YouTube video बनवते आणि आता खरं लपवणं is equal to खरं न बोलणं. सो मी थोडं करेज केलं आणि मग मी तिला म्हटलं की तुझी पेंटिंग माझ्याकडनं पडली. तर मी तिला सांगितलं आणि तिने जाऊन चेक केलं तर ती ओली नव्हती, ती सुकलेली होती, म्हणजे कलर्स पेंटिंगचे. सो लकीली ती नव्हती घेतली. पण सुरुवातीला पोटात गोळा आलेला तिला सांगताना, कारण पेंटिंगमध्ये खूप म्हणजे आर्टिस्टचं खूप मेहनत असते, काम असतं. सो देवाने माझी परीक्षा घेतली की 5 मिनिटापूर्वी तू खरं बोलण्याचा व्हिडिओ करते आणि तू स्वतः खरं लपवते, चालेल का असं? सो ही डे टू डे लाईफमध्ये असं होऊन जातं आपलं की आपण म्हणतो की हा त्यात काय आहे एवढीशा गोष्टीमध्ये. सो खरं न बोलणं is equal, sorry, खरं लपवणं is equal to खरं न बोलणं. सो अशा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अवेअर राहिलं पाहिजे की आपण खरं लपवतोय का किंवा आपण खरं. सो अशा तुमच्या लाईफमध्ये, डे टू डे लाईफमध्ये छोट्या छोट्या गोष्टी असतील तर त्यामध्ये देखील खरं बोललं पाहिजे. मग तुम्ही तुमची शाळा असू दे किंवा तुमचं क्लासेस असू दे किंवा आई-बाबा असू दे किंवा तुमचे फ्रेंड्स असू दे, तर छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खरं बोललं पाहिजे. जसं आपण कुठे बाहेर जाताना आपण फ्रेंड कॉल करतो, कुठे असं आपण म्हणतो निघालो, तर निघालो नसेल तरी निघालो बोलतो, हे पण खोटंच झालं. किंवा टीचरने सांगितलं की होमवर्क केलास का, तर तू बोलतो बुक घरी विसरली, तर हे देखील खोटं असतं. सो छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खरं बोललं पाहिजे. ही खरं बोलणं, ही छोट्या खरं बोलणं, नेहमी खरं बोलावं शाळेत मी देखील ऐकलं, पण एवढ्या छोट्या गोष्टीमध्ये खरं बोलायचं हे मी माझ्या गुरुकडनं शिकलं आणि ही गोष्ट प्रत्येक लहान मुलांना माहीत असावी इतकीच मला पोटतिडकीने वाटतं, म्हणून हा व्हिडिओ. आणि हा माझा देवाने घेतलेली छोटीशी परीक्षाच होती म्हणता येईल. त्याच्यात मी ऑफकोर्स खरं नंतर बोलले, जेव्हा बोलली तेव्हा लगेच 5-10 मिनिटांनी बोलली, पण बोलली. सो अशा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही लहान-लहान गोष्टीमध्ये खरं बोलता आहात का? हे नक्कीच तपासून बघा आणि तुमच्या मुलांनाही असेच तुमचे छोटी-छोटी उदाहरणं देऊन खरं बोलायला सांगा. हे खरं बोलण्याचं बाळकडू नक्कीच तुमच्या मुलांमध्ये रुजवा आणि देव अशा छोट्या-छोट्या परीक्षा आपल्या घेत असतात, त्याच्यात जागरूक राहून त्या परीक्षांना पास व्हा. ही झाली माझी 10 मिनिटापूर्वीची परीक्षा देवाने घेतलेली. सो तुमची अशी देवाने परीक्षा घेतली आहे का? नक्की कमेंट करून कळवा आणि जागरूक राहा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खरं बोलायला. So me Deepa, author of four book, पैसा आणि श्रीमंती, पापा कहते, प्रारंभ आणि प्रारब्ध, ही सगळी पुस्तकं अवेलेबल आहेत अमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर. अमेझॉनवर तुम्ही दीपा वंजारे बुक्स टाकला, तुम्हाला सगळी बुक्स मिळतील. सो स्वतःला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. सो हा व्हिडिओ प्रत्येक लहान मुलांना शेअर करा, सो that माझं इतकंच इंटेन्शन आहे की प्रत्येक लहान मुलं खरं बोलायला लागते आणि त्यामुळे हे खरेपणा त्यांना जीवनाच्या कायम साथ देईल. Thank you.